सुशांत, आज सकाळपर्यंत केवळ शक्यता वर्तवल्या जात होत्या अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशाच्या, पण अखेर आता ते भाजपमध्ये प्रवेश करतायत. पुढे राजकीय वाटचाल काय असेल अशोक चव्हाण यांची, काय ऑफर्स आहेत भाजपकडून त्यांना?
तो पक्षप्रवेश होताना आता आपल्याला एका छोटेखानी होताना पाहायला मिळाला, कारण की अशोक चव्हाणांनी यापूर्वीच दिल्लीमध्ये जाऊन भेट घेतली होती आणि पक्षाचे अध्यक्ष असतील किंवा अमित शहा असतील त्यांना ती उघड घातली होती की माझं व्यक्तित्व पाहता, माझं काँग्रेसमधलं काम पाहता माझा पक्षप्रवेश मराठवाड्यामध्ये घेतला जावा, त्या पक्षप्रवेशाला मी स्वतः उपस्थित असायला हवं.
नक्कीच प्रज्ञा, जर आपण बघितलं असेल तर अशोक चव्हाण यांनी काल आपल्या आमदारकीचा आणि काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यानंतर अशोक चव्हाण अमित शहा यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करतील असं आधी सांगितलं जात होतं. मात्र आपण जर पाहिलं असेल तर राज्यसभा निवडणूक आहे आणि आजच राज्यसभा उमेदवारांची यादी जी आहे ती भाजपच्या दिल्लीतून दिल्लीतून जाहीर होणार आहे आणि त्याआधी अशोक चव्हाण यांचा छोटेखानी पक्षप्रवेश जो आहे तो आता साडेबारा वाजता होतोय आणि मोठा पक्षप्रवेश जो आहे अशोक चव्हाण समर्थक आमदार असतील, अशोक चव्हाणांचे समर्थक कार्यकर्ते असतील, त्यांचा मोठा पक्षप्रवेश जाहीर मेळाव्यातून घेणार आहे, एक जाहीर सभा होणार आणि त्यानंतर मोठा पक्षप्रवेश होईल.
त्याचप्रमाणे याला देखील दुजोरा हा केंद्रीय नेत्यांनी दिला होता. मात्र आता वेळेचं गणित पाहता राज्यसभेची उमेदवारी ही कोणत्याही क्षणी भाजपला जाहीर करायची आहे, कारण की शेवटचे बारा तास त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळे अशोक चव्हाणांचा घाई गडबडीमध्ये हा पक्षप्रवेश आपल्याला छोटेखानी देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत होताना पाहायला मिळणार आहे.
मात्र आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार अशोक चव्हाण हे उद्या राज्यसभा उमेदवारीचा अर्ज भरणार आहेत. भाजपकडून त्यांना अनेक ऑफर्स देण्यात आलेल्या आहे. लोकसभेमध्ये आपण जर बघितलं असेल भाजपचं पुन्हा सरकार आल्यानंतर केंद्रात अशोक चव्हाण यांना मंत्रिपद दिलं जाऊ शकतं. आता त्यांना राज्यसभेवर पाठवण्यात येणार आहे आणि कुठेतरी भाजपची ही खेळी म्हणावी लागेल, कारण आपण जर पाहिलं असेल तर आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं एक मोठा नेता जो आहे तो आपल्या गळाला लावलेला आहे.
अजिंक्य, आपण पाहिलं असेल तर आता साडेबारा वाजले आहे. अशोक चव्हाणांचा पक्षप्रवेश होईल. या पक्षप्रवेशानंतर या ठिकाणी उमेदवारांची यादी दिल्लीकडून जाहीर केली जाईल.
अशोक चव्हाण यांच्या रूपाने आता भाजपमध्ये एक मोठा नेता, काँग्रेसचा मोठा नेता आता भाजपमध्ये आलेला आहे.
उमेदवारांची यादी दिल्लीकडून जाहीर केल्यानंतर अशोक चव्हाण आपल्याला आज दुपारपर्यंत किंवा उद्या आपल्याला सकाळी हा उमेदवारी अर्ज दाखल करताना पाहायला मिळणार आहे, कारण की उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अजून बारा तास शिल्लक राहिलेला आहे.
याचे परिणाम जे आहेत ते आगामी काळात दिसतील, लोकसभेसाठी याचा फायदा होईल असं भाजपला वाटतंय. त्यामुळे आपण जर बघितलं असेल तर अशोक चव्हाण यांचा आजचा पक्षप्रवेश हा महत्त्वाचा असणार आहे, कारण काँग्रेसला धक्का देणारा हा पक्षप्रवेश असणार आहे.
अशा पार्श्वभूमीवरती या ठिकाणी भाजपाची पुन्हा देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये एक कोर कमिटीची बैठक होईल.
कारण आपण जर बघितलं असेल तर गेल्या काही महिन्यांपासून अशोक चव्हाण भाजपमध्ये येतील अशी चर्चा सुरू होती, मात्र आता अखेर मुहूर्त मिळालेला आहे.
या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये भाजपाचे राज्य प्रदेश उमेदवार यांना Mumbai मध्ये बोलवलं जाईल आणि त्यानंतर उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया ही सुरू होणार आहे.
आज दुपारी साडेबारा वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असतील यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होतोय.
साधारणतः आपल्याला जी खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार उद्या उमेदवारी
प्रज्ञा, मी दाखवू शकतो याच ठिकाणी अशोक चव्हाण यांचा हा पक्षप्रवेश होणार आणि आपण जर बघितलं असेल तर
हम्म हम्म.
भरले जाईल.
भाजप प्रदेश कार्यालय या ठिकाणी पक्षप्रवेशाची जी आहे ती तयारी करण्यात आलेली आहे.
मात्र या ठिकाणी जोपर्यंत अशोकराव चव्हाण यांचा पक्षप्रवेश होत नाही तोपर्यंत ही उमेदवारी यादी दिल्लीकडून जाहीर केली जाणार नाही.
छोटेखानी पक्षप्रवेश याचसाठी असणार आहे, कारण राज्यसभेच्या नामांकनाचं पंधरा तारीख शेवटची तारीख आहे आणि त्याचमुळे हा पक्षप्रवेश घाईघाईत आणि छोटेखानी केला जातोय.
म्हणजे सुरुवातीला अशोक चव्हाणांचा या ठिकाणी दिल्लीमध्ये पक्षप्रवेश होईल, त्यानंतर उमेदवारांची यादी दिल्लीवरून जाहीर केली जाईल, त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये जे उमेदवार आहेत राज्यसभेचे त्या उमेदवारांसंदर्भात बैठक होईल आणि त्यानंतर ही अर्ज नामांकन नेमकं कधी भरायचं त्या संदर्भातला वेळ लागला जाईल.
मात्र मोठा पक्षप्रवेश जो आहे तो लवकरच होईल. अनेक आमदार जे आहेत ते भाजपच्या संपर्कात आहेत. अशोक चव्हाण यांच्या समर्थनातील आमदार जे आहेत ते देखील आता भाजपच्या संपर्कात आहे. त्यामुळे येत्या काळात भाजप आणखी कोणकोणते काँग्रेसचे आमदार फोडणार हे देखील प्रज्ञा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
आपल्याला माहिती मिळते त्यानुसार उद्या सकाळपर्यंत हा.
निश्चित. सुशांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.